एकशे बेचाळीस खासदारांच्या निलंबनानंतर काँग्रेस पक्षाकडून मुंबईत भाजपाविरुद्ध निदर्शने करण्यात येत आहेत. याच अनुषंगाने कांदिवली पूर्व दामूनगर मुंबई येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्या सूचनेनुसार उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष कालू बुधेलिया यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले आहे. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की केंद्रातील भाजप सरकारने लोकशाहीवर हल्ला केला असून आश्चर्याची बाब म्हणजे संसदेच्या दोन्ही सभागृहात एकशे बेचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आले आहे. देशाच्या पंतप्रधानांचे वर्णन हिटलरशाही असे केले जात आहे. या प्रश्नांबाबत काँग्रेस पक्षाने प्रत्यक्ष घराघरात जाण्याचा संकल्प केला होता.
सर, अ, आपण आज आंदोलन केलेलं आहे, काळेला बसलेले आहे, काळे पट्टी लावून, तर काय सांगाल?
आज हम आंदोलन करने के लिए बैठे हैं बाबा साहेब आम्बेडकर की प्रतिमा के नीचे और आंदोलन करने के लिए बैठे हैं कि जो आज जो देश में तानाशाही चल रही है, जो आज हमारे लोकसभा में जो सिक्योरिटी का जो हुआ वो सब को ढकने के लिए वो लोग ने लोकसभा विधानसभा के परसों तक एक सौ बयालीस था, कल एक सौ सैंतालीस को वो लोगों ने निलंबित कर दिया है। यानी ऐसे पूरे देश के इतिहास में काला धब्बा किसी कभी भी नहीं हुआ कि एक साथ में इसे लोकसभा के और संसद राज्यसभा के संसदों को निलंबित किया है।
आज संपूर्ण देशामध्ये राजकारणामध्ये जे काही चाललेलं आहे, या देशाचं संविधान जे आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि त्या संविधानाप्रमाणे प्रत्येकाला किती पैसेवाला असो किंवा गरीब असो त्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आणि त्या मतदानाच्या अधिकारामधून जसं मुंबईमध्ये सहा लोकसभा क्षेत्र आहेत तसं सतरा सतरा सोळा सोळा लाख लोकांनी प्रतिनिधी निवडला जातो आणि आज एकशे सत्तेचाळीस लोकांना लोकसभेमध्ये लोकांच्या वतीने प्रश्न विचारण्याचा जो अधिकार आहे त्या अधिकारामध्ये त्यांना अधिकाराचा उपयोग करू दिला जात नाही. याचा अर्थ ज्यांनी मतदान दिलेलं आहे त्या मतदारांचा हा अपमान आहे. माझा एक प्रतिनिधी आहे, जसं युनियनमध्ये युनियनचा नेता असतो तो कामगारांची बाजू मांडतो, जर त्या नेत्याला तुम्ही बाजूला केलं तर कामगारांचं काय होईल? म्हणजे हा अपमान जो आहे हा जसं कामगारांचा होतो तसा देशातल्या सर्वसामान्य लोकांचा अपमान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेचा अपमान आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी वर्षाताई गायकवाड ज्या मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि आमच्या मुंबई काँग्रेसचे नेते आणि आमचे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कालू बुदलियाजी, राजपतजी आणि सर्व मुंबई काँग्रेसचे नेते या ठिकाणी बसलेले आहोत. आणि ह्याच्यातून आम्ही एक संदेश देतोय की आज लोक जागृत झालेले आहेत आणि हा लोक अपमान सहन करणार नाहीत आणि येणाऱ्या दिवसामध्ये या खासदारांना या देशामध्ये आज सर्व विरोधी पक्षाचे खासदार एकत्र आलेले आहेत. त्याच्यात केजरीवालजी असोत, त्याच्यात ममता बॅनर्जी असोत, लालू प्रसादजी असोत किंवा बिहारचे नेते असोत, सर्व देशातले लोक आता मोदीजी हटाव ही घोषणा करतायत आणि त्यांना आता मोदी साहेब नको आहेत, कारण सर्वसामान्यांना त्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची त्यांनी पूर्ती केली नाही आणि या देशातल्या लोकांना ची फसवणूक झालेली आहे हे तुम्हाला काहीच दिवसामध्ये लक्षात येईल. आणि त्याचबरोबर आमची अशी सुद्धा मागणी होती की आता येणारं इलेक्शन हे फक्त ई व्ही एमवर न घेता आमचा सर्वसामान्य लोकांचा जो विश्वास बॅलेट पेपरवर आहे त्या बॅलेट पेपरवर जर निवडणूक झाली तर येणाऱ्या दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि नाहीतर या देशामध्ये सर्व पक्ष मिळून येणाऱ्या दिवसामध्ये भारत बंदचा एक घोषणा करतील आणि त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असोत किंवा सर्व पक्षाचे नेते असोत, संविधान बचावसाठी. आणि या संविधानामध्ये लिहिलेलं आहे की टू थर्ड मेजॉरिटी शिवाय काही करता येत नाही आणि तुम्ही एकशे सत्तेचाळीस लोक म्हणजे वन थर्ड लोकांना तुम्ही घरा हाऊसच्या बाहेर बसवता. एखाद्या साध्या म्युन्सिपाल्टीच्या कामगाराला सुद्धा तुम्हाला त्याला नोटीस दिल्याशिवाय, त्याला कारणं दाखवल्याशिवाय काढता येत नाही. कुठल्याही प्रकारची कारणं दाखवा, नोटीस किंवा त्यांनी काय गुन्हा केलाय की त्यांना तुम्ही संसदेच्या बाहेर करताय हे सांगितल्याशिवाय त्यांना काढणं हा संसदेचा आणि या देशाच्या लोकशाहीचा अपमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही काळी पट्टी लावून आज बसलेलो आहोत आणि ही काळी पट्टी आमचा हा जनतेतर्फे झालेला निषेध आहे. आणि म्हणून आम्ही मीडियाचे सुद्धा आभार मानतो की तुम्ही सुद्धा जागरूकतेने हा जो विषय आहे हा जनतेपुढे मांडला पाहिजे, कारण हा देशाच्या लोकांचा अपमान आहे, एवढंच मला सांगायचं.
राहुल गांधी जिंदाबाद, राहुल गांधी, काँग्रेस पार्टी जिंदाबाद, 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 राहुल गांधी जिंदाबाद, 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 राहुल गांधी जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद, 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 सोनिया गांधी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद,
राहुल गांधी अरे देश का नेता कैसा हो,
जिंदाबाद। राहुल गांधी जैसा हो, हम तुम्हारे साथ हैं,
खड़गे साहब आगे बढ़ो, वर्षा ताई आगे बढ़ो, कांग्रेस पार्टी कांग्रेस पार्टी, अरे बीजेपी हटाओ, नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगा, मोदी हटाओ, अरे मोदी हटाओ, कांग्रेस पार्टी राहुल गांधी,
हम तुम्हारे साथ हैं, जिंदाबाद, देश बचाओ, तानाशाही नहीं चलेगी, देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, जिंदाबाद, राहुल
गांधी,
हम सब एक है. काँग्रेस पार्टी, सोनिया गांधी, वर्षाताई गायकवाड, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.